भारतामध्ये कायदा जर तयार करायचा असेल तर संसदेमध्ये तो बिल येतं, बहुमताने ते मंजूर होतं, राज्यसभेतून मंजूर होतं आणि ते जातं राष्ट्रपतींकडे, त्यांची साईन होते आणि एक नो नवा कोरा करकरीत कायदा आपल्या सगळ्यांसमोर येतो. पण तुम्ही असा कधी विचार केलाय का की का सरकार बेसिक आपल्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्याला धक्का लागेल असा एखादा कुठलाच कायदा तयार करत नाही? म्हणजे काही सरकार आपली प्रो असतात, काही अँटी असतात, पण ते असं का करू शकत नाही? कारण एक व्यक्ती होता, एक साधू होता, एक संत होता, त्याने एक लढा दिला आणि त्या लढ्याचं फलित हे होतं की कुठलंही सरकार संविधानाच्या मूलभूत गाभ्याला धक्का लावू शकत नाही. नमस्कार, मी स्वप्नील खराबे आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो legal kida या माझ्या चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत केशवानंद भारती विरुद्ध स्टेट ऑफ केरला या केसबद्दल. सुप्रीम कोर्टाच्या वेगवेगळ्या काही महत्त्वाच्या केसेस आहेत, त्या केसेस संदर्भात एक मी सिरीज सुरू करतोय. आजपासून ती मालिका असणार आहे. आपण यामध्ये महत्त्वाचे सुप्रीम कोर्टाचे निकाल, त्यांच्या स्टोरीज, एक कहाणी आजपासून आपण ऐकणार आहोत. Kesavananda Bharati versus state of Kerala काय कहाणी होती? बघा काय की एक गाव होतं, त्या गावात एक मठ होता, त्या मठाचे प्रमुख होते केशवानंद भारती आणि त्या मठाचा खर्च वगैरे चालण्यासाठी आपल्याकडे पण बऱ्याच ठिकाणी असं होतं की मठाला, मंदिराला जमिनी असतात, तसं त्या मठाला भरपूर अशी एक जमीन होती. आणि तो काळ असा होता की भारत बदलाच्या एका फेजमधून जात होता. त्यामध्ये सरकारनं सिलिंग ॲक्ट, बाकी कायदे तुम्हाला माहिती असतील, ज्येष्ठ मंडळी त्यांना सगळ्यांना माहिती असतील. तर जमीन घेणं आणि ती गरिबांना वाटणं अशा पद्धतीचा तो कायदा होता. आणि त्यावेळेस मंदिरांची, मठांची जमीन घेणं पण सुरू झालं. केशवानंद भारती यांना असं वाटलं की हा आमच्या मूलभूत अधिकारांवर गदा आहे, कारण ही जी जमीन आहे ती त्या मंदिरासाठी आहे, त्या मठासाठी आहे आणि ती जमीन तुम्ही घेतली. मग हे सगळं चालू असताना त्यांनी निर्णय घेतला की आपण आता इथून पुढे कायदेशीर लढा द्यायचा. आणि मग तो कायदेशीर लढा केशवानंद यांनी लढायला सुरुवात केली. प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचलं. सुप्रीम कोर्टात सरकार म्हणत होती की आम्हाला पूर्ण अधिकार आहे घटनेमध्ये, संविधानामध्ये बदल करण्याचा वाटेल त्या पद्धतीने. आणि केशवानंद भारती यांच्या वकिलांचं असं म्हणणं होतं की अधिकार तुम्हाला आहे, पण त्यालाही काही मर्यादा असतील. आणि हळूहळू ते प्रकरण एका जमिनीचा वाद नसून संविधान आणि पार्लिमेंटचे अधिकार यावर येऊन पोहोचलं आणि पूर्ण भारतामध्ये त्या प्रकरणाची चर्चा सुरू झाली. चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी या प्रकरणाचा निकाल लागला. आणि गमतीची गोष्ट म्हणजे हे एकमेव प्रकरण असं आहे ज्या प्रकरणामध्ये एवढं मोठे न्यायाधीश, म्हणजे तो बेंच असतो ते न्यायपीठ, एवढं मोठं न्यायपीठ बसलं होतं. जवळपास तेरा न्यायाधीश हे न्यायदान करण्यासाठी बसले होते. म्हणजे एवढं मोठं न्यायपीठ कुठल्याच प्रकरणात आजपर्यंत बसलं नाही. मग हे तेरा न्यायाधीश बसले, यांनी ते पूर्ण प्रकरण ऐकलं आणि प्रकरण ऐकल्यानंतर चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी याचा निकाल दिला. सात वर्ष सहा सात न्यायाधीशांचं म्हणणं असं होतं की पार्लिमेंटला तो अधिकार नाही आणि सहा न्यायाधीशांचं म्हणणं होतं पार्लमेंटला तो अधिकार आहे. आणि निकाल आला सात विरुद्ध सहा या मार्जिनने की पार्लिमेंट बदल करू शकतं, घटना बदल करू शकतो, काही गोष्टींमध्ये नवीन कायदेसुद्धा आणू शकतो, परंतु संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला तुम्ही धक्का लावू शकत नाहीत. म्हणून आपल्याकडे एक म्हण आहे, तुगलकी फरमान. म्हणून कुठलंही गव्हर्नमेंट, कुठलंही सरकार असाच एखादा कुठला फरमान देऊन अचानक आपल्या मूलभूत गरजांवर, अधिकारांवर गदा आणू शकत नाही. ही कहाणी होती त्या केशवानंद भारती एका संताची. त्यानं दिला लढा आणि एक घटनेचा एक दस्तावेज ज्याला महत्त्व होतंच, परंतु त्यावर एक आणखीन मोठा शिक्का येऊन बसला आणि त्यानंतर तो निर्विवाद राहिला. कारण त्यानंतर बरेचसे केसेस सुप्रीम कोर्ट दाखल झाले, परंतु त्यांचा निकाल तशाच पद्धतीने आला, कारण तेरा जजेसचं बेंच फक्त ह्या प्रकरणात बसलं आणि त्यामुळे केशवानंद भारतींचा लढा हा एक वेगळ्या स्वरूपाचा लढा होता. हे प्रकरण आज आपण पाहिलं. मी ही नवीन मालिका सुरू करतोय. तुम्हाला आजचा पहिला एपिसोड कसा वाटला, ही कहाणी कशी वाटली केशवानंद भारती यांच्या लढ्याची, मला कमेंट करून नक्की सांगा. हा माझा पहिला प्रयत्न आहे ही मालिका सुरू करण्याचा. यात आणखीनही मी सुधारणा करेल, कारण पुढची जी मालिका आहे, म्हणजे या मालिकेचा पुढचा जो भाग आहे तो आहे Maneka Gandhi versus Union of India. स्वातंत्र्य म्हणजे काय या केसनं डिफाईन केलं. मग स्वातंत्र्य आपण म्हणतो, मी भारताने मला स्वातंत्र्य दिलं, मला असं करता येईल, मला तसं करता येईल. काय करता येईल, काय नाही करता येईल हे पुढच्या एपिसोडमध्ये तुम्हाला कळेल. नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझा आत्मविश्वास वाढवा. मी आणखीन अभ्यास करेल, आणखीन आपल्यासमोर माहिती आणून मांडण्याचा प्रयत्न करेल. आणि legal kidaला असंच प्रेम देत राहा. धन्यवाद.